मुख्यमंत्री साहेबांनी दिली शेतकऱ्यांना खुशखबर. pikvima आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात सुरू झाली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. आता काही शेतकऱ्याला pikvima मिळाला तर काही शेतकऱ्याला pikvima मिळाला नव्हता. आता मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली त्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी देखील आंदोलन घेऊन मुख्यमंत्री साहेबांकडे गेले, तेव्हा त्यांनी आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जे काही राहिलेले शेतकरी आहे त्यांची आता फायनल यादी जाहीर झाली आहे. शेतकरी बांधवांनो बघा, आता तुमच्या खात्यामध्ये pikvima जमा व्हायला सुरुवात सुरू झाली आहे. यादीमध्ये नाव तुमचे लगेच चेक करा. जर तुमचे नाव आज या यादीमध्ये आले असेल तर आज शंभर टक्के तुम्हाला ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, अशी महत्त्वाची माहिती सध्या पत्रकारांनी दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, बऱ्याच दिवसापासून बातम्या देखील आल्या होत्या, pikvima आज येईल उद्या येईल अशा प्रकारच्या, परंतु शेतकऱ्याला एक पण रुपया मिळाला होता का? तर नव्हता मिळाला. तर शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी फक्त तुमच्यासाठी एक मोठी बातमी आज आपलं चॅनल घेऊन आलेलं आहे. तर तुम्हाला आज तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, आता मुख्यमंत्री साहेबांनी शेतकऱ्याला काही महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत, त्यांची पूर्तता शेतकऱ्यांना करावी लागणार तरच त्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार, अन्यथा त्यांना एक पण रुपया मिळणार नाही. तर मग शेतकरी बांधवांनो, ते काय महत्त्वाचे अटी घातलेलं आहे व ते कोणते महत्त्वाचे कामे तुम्हाला पूर्ण करून घ्यावे लागणार आहे व सोबतच तुमचे नाव यादीमध्ये आहे का, सर्व काही अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. पीक विम्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून नुकसान झालेल्या बघा, आता मंत्रिमंडळाच्या बैठकीत कॅबिनेट बैठक बघा, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याला हिरवा कंदील मिळाला आहे. शेतकरी बांधवांनो, पहिला टप्पा वितरित होऊन आता एक महिना पूर्व झालेला आहे बघा, आणि ते झाल्यानंतर शेजारच्या शेतकऱ्याला pikvima मिळाला, परंतु तुम्हाला pikvima मिळाला नाही. दुसरा टप्पा कधी मिळणार याचे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये वाट पाहत होते. आज या ठिकाणी पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या संदर्भात अतिशय महत्त्वाचा निर्णय शासनाने आज घेतलेला आहे. तर मग बघा, या निर्णयानुसार आज पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बघा जमा करण्यात येणार आहे असे जाहीर करण्यात आलेले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून कधी येईल कधी येईल अशा प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप एक पण रुपया जमा झाला नव्हता. त्यामुळे शेतकरी संताप व्यक्त करीत होते. पीक विम्याचा प्रश्न प्रलंबित असताना बघा, दौऱ्यावर असलेले कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या गाडीला शेतकऱ्यांनी काळे झेंडे दाखवले, अडवले. म्हणजे की बघा, त्यानंतर काय झालेलं आहे ते दृश्य या आंदोलनानंतर कृषी मंत्र्यांनी तात्काळ स्पष्ट विधान केले. आज दुपारी दोन वाजल्यानंतर pikvima शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येईल. शेतकऱ्यांनी निवडणुकीपूर्वी दिलेल्या कर्जमाफीच्या शब्दाची आठवण करून देताच सरकारने कर्जमाफीची तारीख आता जाहीर केलेली आहे. तर मग बघा, पीक विम्याचा दुसरा टप्पा मंजूर करून तो तातडीने वाटप व्हावा. बघा, तीन हजार सातशे कोटी रुपयांचा धनादेश चेक बघा बँकांना आता देण्यात आल्याचं स्पष्टपणे बातमी आली आहे. यामुळे अठरा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज दुपारी दोन वाजल्यानंतर शंभर टक्के pikvima जमा व्हायला सुरुवात होत आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार बावीस वर्षापासून ते दोन हजार तेवीस किंवा दोन हजार चोवीस या तीन वर्षांमध्ये नुकसान झाले आहे, त्यांनी pikvima भरला होता. बघा, त्यांना तीन वर्षाचा pikvima एकत्रितपणे आता जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो बघा, केंद्र सरकारने कंपन्यांना पैसे दिले असून आता या आठवड्यापासून एकूण तीस जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांनो pikvima मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये कापूस पिकाला बघा आता दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या तीन वर्षांसाठी सर्वाधिक pikvima मंजूर झाला आहे. त्यापाठोपाठ सोयाबीन, कांदा, बाजरी, हरभरा या पिकांचा समावेश आहे. या पाच पिकांसह ज्या शेतकऱ्यांनी वीस प्रकारच्या पिकांसाठी तीन वर्षांचा pikvima भरला आहे बघा, त्यांना आज दुपारी दोन वाजल्यापासून निधी बघा जमा होणार आहे. त्यांना आता प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाही. बघा, तर मग शेतकरी बांधवांनो, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी एकूण अठरा जिल्ह्यांची निवड आता करण्यात आली आहे. या अठरा जिल्ह्यामध्ये pikvima भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या जास्त असल्यामुळे त्यांना आता प्राधान्य देण्यात आलं आहे. आज pikvima मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे आता तुम्ही लगेच पाहून घ्या. लातूर, बीड, रायगड, बघा नंदुरबार, रत्नागिरी, जालना, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि यवतमाळ. आता शेतकरी बांधवांनो बघा, हे ते शेतकरी आहे. तसेच शेतकरी बांधवांनो चंद्रपूर, पालघर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त सोलापूर, अहमदनगर, अकोला बघा शेतकरी बांधवांनो कोल्हापूर बघा आता ठिकाणी अकोला, कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्याचे वितरण आज सुरू आहे. बघा, या सर्व अठरा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बघा आता दोन वाजल्यापासून बघा तुमच्या खात्यामध्ये निधी जमा व्हायला सुरुवात होत आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे अधिकृत माहिती सरकारने सांगितलेली आहे.
त्यांच्या म्हणण्यानुसार खालील बँकांमध्ये खाते असलेल्या शेतकऱ्यांना pikvima सर्वात लवकर आता मिळणार आहे, त्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. तर बघा, महाराष्ट्र बँक, बघा बँक ऑफ महाराष्ट्र असे त्याला म्हणू शकता, बघा भारतीय स्टेट बँक, त्यानंतर शेतकरी बांधवांनो जिल्हा सहकारी बँक बघा आणि कोटक महिंद्रा बँक बघा यांचा समावेश सरकारने या यादीमध्ये केलेला आहे. आता शेतकरी बांधवांनो त्यासोबत Bank of India, post office bank बघा आणि पोस्ट पेमेंट बँक बघा, Bank of Baroda, H D F C bank बघा आणि I C I C I bank बघा या बँकांमध्ये देखील सरकारने वितरण करायचं ठरविलेलं आहे. बघा, आज हा दिवस सर्व शेतकऱ्यांसाठी सुवर्ण दिवस ठरलेला आहे, कारण की शेतकरी बांधवांनो बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट बघत होते. pikvima आता येईल, नंतर येईल, परवा येईल, परंतु शेतकऱ्यांना pikvima मिळाला नव्हता. तर मग आता सरकारने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे अशी महत्त्वाची बातमी सरकारने आता दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो काही असे कामे आहे जी तुम्हाला पूर्ण करून घ्यावी लागणार आहे. ती कामे पूर्ण केली तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल अशी माहिती स्वतः बघा देशाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आता दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात प्रथम त्यांनी पहिलं काम तुम्हाला करायचं सांगितलेलं आहे ते म्हणजे की तुमचं उत्पन्न. बघा, आता तुमचं उत्पन्न किती आहे हे तुम्ही घर बसल्या तपासू शकता. बघा, जर तुमचं उत्पन्न दहा लाखांपेक्षा, आठ लाखांपेक्षा किंवा पाच लाखांपेक्षाही जास्त भरत असेल तर तुम्हाला मदत मिळणार नाही. ही मदत फक्त गोरगरीब शेतकऱ्यांसाठीच सरकारने दिलेली आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम शेतकरी बांधवांनो तुम्हाला ते करून घ्यावं लागेल. बघा, तुम्हाला सर्वात प्रथम फार्मर I D बघा फार्मर I D काढून ठेवावं लागेल तरच तुम्हाला निधी मिळणार, अन्यथा तुम्हाला निधी मिळू शकत नाही. शेतकरी बांधवांनो, हे मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे आता जाहीर केलेलं आहे. बघा, तुम्हाला सरकारने आज मोठे ब्रेकिंग माहिती दिलेली आहे. तुमचा जर pikvima रखडला असेल तर तुम्हाला आता pikvima शेतकरी बांधवांनो मिळत आहे अशी माहिती आज या ठिकाणी स्वतः तुम्ही अक्षरशः पाहू शकता, मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.